आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
दहा हजारांच्या मुदत ठेवींच्या माध्यमातून राज्यातील बारा हजार पत्रकारांना दोन लाखांचे विमा कवच. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचा महत्त्वाकांक्षी संकल्प. प्रतिबिंब प्रतिष्ठानचे भव्य लोकार्पण आणि महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस समारंभ उत्साहात संपन्न. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने स्थापन करण्यात आलेल्या प्रतिबिंब प्रतिष्ठान या सामाजिक उपक्रमाचे भव्य लोकार्पण आणि महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस समारंभ रविवारी पुण्यातील जे डब्ल्यू मॅरियोट हॉटेल येथे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रेरणादायी वातावरणात पार पडला. पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध आहे, अशी भावना यावेळी पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी मंत्री जयकुमार गोरे, आयुष्मान भारत मिशनचे डॉक्टर ओमप्रकाश शेटे, एबीपी माझाच्या संपादिका सरिता कौशिक, मंत्रालय तथा विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे, डिजिटल मीडिया संघाचे राजा माने यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रतिबिंब प्रतिष्ठान संस्थेच्या ध्येय धोरणांची माहिती देण्यात आली आणि संस्थेच्या लोगोचे अनावरण करण्यात आले. या विशेष समारंभात राज्यभरातून आलेल्या डिजिटल मीडिया क्षेत्रातील पत्रकार, संपादक, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींना महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. चंद्रकांत दादा पाटील यावेळी म्हणाले, डिजिटल माध्यमांनी माहितीचा प्रसार वेगवान व व्यापक केला आहे, मात्र पत्रकारांच्या मागे उभं असलेलं कुटुंब त्याग करतं हे विसरता कामा नये. अशा पार्श्वभूमीवर प्रतिबिंब प्रतिष्ठानसारखी संस्था ही काळाची गरज आहे. पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध आहे, अशी भावना यावेळी पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी पाटील यांनी प्रतिबिंब प्रतिष्ठानमार्फत राज्यातील बारा हजार पत्रकारांचा विमा काढण्यात येणार असल्याची घोषणा केली, ज्यामध्ये प्रत्येकाला दोन लाख रुपयांचे विमा संरक्षण मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणले, आजचा पत्रकार केवळ माहिती पुरवणारा नाही, तर समाजमन घडवणारा प्रभावी घटक आहे. प्रतिबिंब प्रतिष्ठान ही संस्था पत्रकारांच्या सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडताना त्यांच्या कुटुंबाचाही विचार करते, ही अत्यंत स्तुत्य बाब आहे. जयकुमार गोरे यांनी सांगितले, पत्रकार समाज हा समाजाचे आरसे असतो. त्यांचे योगदान मोठे असूनही त्यांच्या कुटुंबाकडे फारसे लक्ष दिले जात नाही. प्रतिबिंब प्रतिष्ठान ही संस्था या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. पत्रकारांच्या मुलांमध्ये आत्मविश्वास, मूल्यसंस्कार आणि स्पर्धात्मक क्षमतांचा विकास घडवण्यासाठी ही संस्था मोलाची भूमिका बजावेल.
संस्थेचे अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक राजा माने यांनी सांगितले, पत्रकारिता ही केवळ माहिती पुरवण्याचे माध्यम नाही, ती समाजाचे प्रतिबिंब आहे. म्हणूनच संस्थेला प्रतिबिंब हे नाव दिले आहे. पत्रकारांच्या मुलांसाठी एक सशक्त, सकारात्मक व्यासपीठ निर्माण करणे हे आमचे मुख्य उद्दिष्ट आहे. पत्रकार कुटुंबासाठी हे एक विश्वासार्ह आधार केंद्र ठरेल याची आम्हाला खात्री असल्याचे ते म्हणाले.